सुरेख, खूप छान अशा पद्धतीचं आपलं हे पोह्यांपासून एक वेगळ्या प्रकारचा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीचा नाश्ता जरूर करा. पहा पहा आपण साहित्य कोणकोणतं घेतलेलं आहे. कोथिंबीर अर्धी वाटी घेतलेली आहे, आलं लसूण मिरची पेस्ट 2 चमचे आहे, बेसन पीठ 2 चमचे आहे, ज्वारीचं पीठ 3 चमचे आहे, पोहे 1 वाटी आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, एक बटाटा किसून घेतलेला आहे, कोबी 1 वाटी आहे, त्याच्यानंतर धने पावडर, जिरे पावडर, हळद आहे, मिरची पावडर, तीळ आणि जिरं. चला आपण आता पुढची प्रोसेस करूया. पहा आपण आता काय करायचं आहे, जे पोहे आहेत ना, ज्या पद्धतीनं आपण कांदे पोहेसाठी पोहे भिजवून घेतो ना त्या पद्धतीनं भिजवून घ्यायचे पोहे. पहा याच्यात मी हे पाणी घालते. 1 मिनिट आपण पोहे पाण्यात ठेवायचे आहे आणि कांदे पोहेला जसे भिजवतो अगदी तसेच भिजवून घ्यायचे. पहा पोहे भिजवून घेतलेले आहे आणि अगदी 1 चमचा याच्यात मी पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले पोहे भिजवून झालेले आहेत. आता 1 मिनिट आपण थांबायचं आहे पोहे भिजेपर्यंत. पहा पोहे आपले भिजलेले आहे. आपण आता काय करत आहोत पहा, हे त्याच्यात काढून घेऊया भांड्यामध्ये मोठ्या. आणि हे स्मॅश करायचे तसे चमच्याने किंवा हाताने केला तरी चालेल. पहा असे अगदी स्मॅश करून घ्यायचे आहे. पहा हे मी हाताने स्मॅश करते, थोडंसं चमच्याने करायला वेळ लागतो ना, त्यामुळे हाताने जरी असे केलेत ना तरी चालेल. पहा अगदी असे स्मॅश झालेले आहेत, अगदी बारीक असे नाही आहेत पण अशा पद्धतीनं होणं गरजेचं आहे. पहा स्मॅश करून झालेले आहे. आता आपण हे जे सगळे पदार्थ घेतलेत ना ते ह्याच्यात आता घालणार आहोत.
पहा, याच्यात आपण आता एक एक सगळे जिन्नस घालून घेत आहोत. हा बटाटा घातलेला आहे, हा कांदा आहे, कांदा थोडासा हातानं असा चुरून घालायचा आहे. कांदा आहे, हा कोबी आहे. आता कोबी तुम्हाला जेवढा आवडत असेल तेवढा घाला. कोबी असाच मी हाताने अगदी प्रेस करत मध्येच असा घालत आहोत. अर्धी वाटी कोबी आपणाला पुरेसा आहे. याच्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट घातलेली आहे. हे बेसन पीठ आहे, हे ज्वारीचं पीठ घालत आहोत. भरपूरशी कोथिंबीर घालायची. याच्यानंतर पहा, हे जिरेपूड आहे, धनेपूड छोटा चमचा, हळद पाव चमचा हळद आहे. आपण मिरची पेस्ट घातलेली आहे त्यामुळं अगदी पाव चमचा आपण इथं मिरची पावडर घातलेली आहे आणि हे जिरं अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे सगळं आपण एकत्र ते चमच्याने करून घेऊया. आणि हो, मुख्य पदार्थ म्हणजे मीठ. एक चमचा मीठ घातलेला आहे. चवीनुसार तुम्ही तुमच्या मिठाचा वापर करा आणि तिखटसुद्धा तुमच्या चवीनुसारच वापरा. मिक्स झालेला आहे. आता पहा, याच्यात आपण पाणी घालत आहोत. थोडं थोडं पाणी घालत ते भिजवायचं आहे पीठ आपल्याला, एकदम पाणी नाही घालायचं. हे आपण आता हाताने मिक्स करूया, नंतर हवं तेवढं पाणी घालूया.
पहा, हे पीठ आपल्याला पातळ नाही करायचं, फक्त सरसरीतच करायचं आहे. पहा, असंच आपल्याला पीठ ठेवायचं आहे. जसे आपण आपल्याला भजी सोडता येईल ना, पहा अगदी असं सरसरीत पीठ करायचं आहे. पीठ आपलं छान हे भिजलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पॅन आपण तापत ठेवलेला आहे. याच्यावर आपण तेल सोडत आहोत. तवा आपला तापलेला आहे. आपण आता हे अशा पद्धतीने याच्यावर घ्यायचं आहे. असं हे अगदी पसरून घ्यायचं आहे. मी याच्यावर हे झाकण ठेवत आहे. गॅस मिडियम करायचं आहे. पहा, 1 मिनिट झालेलं आहे, आपण झाकण काढूया. कलर पहा चेंज झालेला आहे वरून. पहा, आता आपण हे पलटत आहोत. थोडंसं आपण असं हे तेल सोडणार आहोत.
आता गॅस थोडंसं मोठं केलं आहे. पहा, हे छान असं भाजलेलं आहे. आपण आता हे काढून घेतो. पहा, पहा, अजून एक घालत आहे. अगदी एका मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे. एक मिनिट झालेलं आपण झाकण काढत आहोत. तर लगेच पलटायची घाई करायची नाही. गॅस मिडियमच आपण ठेवलेला आहे आणि एका मिनिटांनी परतणार आहोत. पहा, आपण आता हे पलटत आहोत. पहा, कलर खूप सुरेख असा आलेला आहे. आता आपण हे दुसरं घालताना याच्यावर तेल घातलेलं नाही, आपण असंच भाजत आहोत. सुरुवातीला पहिल्यांदाच तेल वापरायचं आहे, परत तेलाची आवश्यकता नाही. पहा, ही बाजू भाजली का? भाजलेली आहे छान. पहा, खूप छान झालेले आहेत, खूप सुरेख. पहा, हे टॅमॅटो सॉस आहे याच्यासोबत आणि हे आपलं सॅलड आहे कोबीचं. पहा, खूप सुरेख. पहा, खूप एक वाटी पोह्यापासून आपले हे 4, तुम्ही डोसे म्हटलात तरीही चालेल, असे झालेले आहेत.